सातारा न्यूज निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ मला मूळ महत्वाची गोष्ट लोकशाहीची दुसरी कुठची ठरू शकत नाही जसं मी सांगितलं की आजचा आज पण आता रिडिंग चालू देशासाठी संकेत आहे की येणार दोन हजार चोवीस मध्ये जर अशी गद्दारी लेजिटिमाइज झाली गांडेटा राजकारण लेजिटिमाइज झालं खोक्याचं राजकारण लेजिटिमाइज झालं तर आपलं संविधान भाजपाला बदलायचं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून दिले संविधान भाजपाला मान्य नाही हे स्वतःचं संविधान द्यायचंय स्पष्ट होईल पक्षप्रमुखांचा सर्वोच्च अधिकार नाही लोकशाहीसाठी मग ते उच्च पक्ष प्रकट पक्ष लोक होते हत्या लोकशाहीची दिवसा ढोळ्या ही कधीही आपल्या देशात किंवा पच्हत्तर वर्षात येतच पाहिजे उलट तपासणीला उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे हजर राहिले नाही त्यामुळे त्यांनी जे काही प्रतिक्रिया पत्र त्या गटाकडून देण्यात आलं ते पत्र आम्ही ठरवतो असं देखील त्यांचं मला वाटतं उलट तपासणी आता ह्या सरकारची खोके सरकारची लोकशाहीमध्ये जनता करेल सुप्रीम जास्त कोर्टात घटनेला आणि राष्ट्रीय कार्यकारिणीला सगळ्यात अधिकार असताना पक्षप्रमुखांना अधिकार देता येणार नाही अशा शिवसेनेची घटनास्पद गोष्ट अशी आहे की ते सगळं हे आपण पाहिलं असेल इलेक्शन कमिशन कडे दिलेलं आहे आणि हे सगळंच आपल्या डोळ्यात हो मुख्य गोष्ट पुन्हा एकदा आहे की जगाला आता कळलेलं आहे की आपल्या देशात लोकशाही मारली गेलेली आहे हिटलरशाही शाही सुरू झालेली आहे